हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार व्यासपीठ उपस्थित असणारे संशयदा या शिवरूपराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब विक्रम विक्रमप्पा डीके पवार अमित मग मंगेश विलास भाऊ डीके पवार रणजित भोसले रणजित सिंह भोसले चेतन शिंदे प्रतिभा ताई जिजामला नाईक निंबाळकर ना, आता सायंची नाव अपेक्षित आहे मी प्रल्हाद दादा या ठिकाणी नाही आहेत कारण गुलाल खरं मी प्रल्हाद त्यांना शब्द दिसतोय की तुम्हाला गुलाल आनंद देतो मला एक सांगायचं इथे जेवढे आपण बसलोय उभं आहे त्यांचा एकट्याचा गुलाल नाही माझ्या बहिणींचा गुलाल आहे कारण आपलं सामर्थ्य आणि जेव्हा नारी शक्ती एक होते तेव्हा रा, हा गुलाल येतो त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजेशाहीच्या भिंती तोडून हा दणकर समाज खटेक समाजाचा सचिन पाटील स्पष्टचा आमदार झालेला आहे कुठला नाईक निकर आमदार झाला नाही मी शब्द दिला हश, हश, या होता की आतापर्यंत मी सर्वसामान्य लोकांना लोकांनी आम्हाला पालखीत घेतलं सत्ता देण्याचा शब्द आम्ही दिला हा शब्द सजासजी या तालुक्याचा आमदार बदलणं शक्य नव्हतं मी आभार मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा ज्यांनी फलटणला भरभरून दिला ज्यांनी पाणी दिलं दिले, जनी दिले, जनी रस्ते दिले, देवेंद्र फडणवीस महायुतीला जागा घड्याळाकडे गेली आणि घड्याळाकडे जागा गेल्यानंतर बाळासाहेब होते शिरोभराजे होते मी या ठिकाणी नामदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचं मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आता की आतापर्यंत विश्वास की माणसं भेटली होती जेवढी माणसं त्यांच्या बरोबर होती त्यातली ही दोन तीन प्रामाणिक जिंके पवार पुढे गेले मागे दोघा चौघ प्रामाणिक भेटली आणि या प्रामाणिक माणसांनी प्रामाणिकपणे काम केलं मी आमच्या या ठिकाणी खासदार नितीन काकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो या नितीन काकांनी सुद्धा आज त्या ठिकाणी ते त्यांचे भाऊ आमदार झालेले आहेत आणि वाईला सभा असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत मी नितीन काकांचे या ठिकाणी आभार मानतो ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते माझे मित्र माझा भाऊ जयकुमार गोरे यांचा आभार मानू शकत नाही जया भाऊ जया भाऊनी जेवढे जय कष्ट फलटाच्या विकासासाठी केले तिथल्या या आमदारांनी पण कधी केले नव्हते आणि म्हणून सचिन पाटलांना फलटाच्या सर्वसामान्य जाऊन माणसांना प्रयत्न केला हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही माझं सचिन पाटलांना सांगणं की पाटील तुम्ही आज आहे असं आहे दीपक चव्हाण मध्ये मला दीपक चव्हाणच्या बाबतीत मला बोलायचं नाही दीपक चव्हाण निष्क्रिय आमदार होता पण त्यांनी काही गुन्हे काही गोष्टी तिथे जपल्या हे तिघं भाऊ हे दीपक चव्हाणच्या जीवावर वेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना धमके लोकांना धमके प्रशासनाला धमक्या पोलीस स्टेशन पेटवून देतो प्रांत अधिकाऱ्यांना धमकी ह्या धमक्या बंद झाल्या पाहिजेत दादागिरी फंडाची मोडली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचं सर राज्य आणायचं काम तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे गोर गरीब फलटी गेला तर त्याचं काम इमान तुम्हाला पाच वर्षांनी लोकांनी डोक्याने घेतलंय फलटाची सत्ता अन्न सोपं नव्हतं फलटच्या लोकांनी तुम्हाला आम्हाला माझ्यावर आमच्यावर तुमच्यावर सगळ्यांवर विश्वास ठेवून दिलाय चुकीचं वागलो तर फलटाची जनता माफ करणार नाही मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय आज या ठिकाणी रामराजे होते संजीवराजे संजीवराजे होते त्यांनी राजेशाही आणण्याचा प्रयत्न केला मुद्रेशाही आणण्याचा प्रयत्न केला आणि राजेशाही मुद्रेशाही सर्वसामान्य पोरानं महाराज म्हणायला लावलं पोरांना वाकायला शिकवलं मी आज सांगतो या ठिकाणी की कुणीही वाकायचं नाही कुणी पाया पडायचं नाही मुजरेशाही ना। गेली ना। यांची जहागिरी पण गेली ना आता फुगिरी पण गेलेली आहे सर्वसामान्य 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 कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झालेला आमदार काय असतो आमदार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो प्रसंगी विधानसभेमध्ये प्रसंगी विधानसभा प्रसंगी विधानसभेमध्ये तुम्हाला तालुक्याच्या प्रश्नावर कटु भूमिका घ्यावी लागणार आहे सत्ता महायुतीची येणार आहे याच्यामध्ये कुठली आता चिंता करायची काय कारण नाही या ठिकाणी हो, ज्या पद्धतीने कोरेगावचा नीरा देवकरचा प्रश्न असेल डोंबलकोडीचा बाराबाई करण्याचा प्रश्न असेल रेल्वेचं मी बघून घेतो तुम्ही चिंता करायची कारण नाही पण पाणी हे पुढच्या पाच वर्षामध्ये फलटाण तालुक्यामध्ये जर गेलं नाही तर आपल्याला इलेक्शन पुढची लढवण्याचा अधिकार नाही ज्या लोकांनी आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिले मी बोलतो कडक पण मला सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला माय माऊलीने ज्या माय माऊलीने निवडून दिले वयस्कर मा, माता भगिनीने निवडून दिले त्यांचा आदर आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे आणि जे पडले दीपक चव्हाण पडलेत राजेगट पडलाय त्याच्यात त्याच्या दारामध्ये कुणी गुलाल गुलालवाद हे आपल्याकडं पराभव पचवायची शब्द आहे आणि विजय पचवायची सुद्धा शब्द आहे मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या घराच्या समोर फटाकडे फोडायचे नाहीत हा माझा तुम्हाला शब्द आहे आणि हा रणजित निंबाळकरचा शब्द आहे एकाही रामराजेच्या कार्यकर्त्याला त्रास झाला नाही पाहिजे हा ही माझी तुम्हाला शपथ आहे रामराजेच्या आणि रामराजे कार्यकर्ते ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं आज तो दिवस मावळलाय कुणावर बदला घ्यायचा नाही आपल्याला कुणाचा रिवेज काढायचा नाही आपल्याला बदल पचल... कुणाचा कुणाला त्रास द्यायचा नाही आपल्याला निवडून दिले ते कुणाला त्रास देण्याकरता नाही आपल्याला फलटणला विकास करण्याकरता या ठिकाणी निवडून दिले आपली जबाबदारी आहे या ठिकाणी फैट आपल्याला त्यांच्या योजना पूर्ण करून दिले गोर गरिबांनी आज एक लाख वीस हजार मतदान दिले जे आपण कुणाचा बदला घ्यायला कुणाला घरी पाठवायला कुणाचं पार्सल कुठं कुणा पाठवायला निवडून दिलेलं आहे ही जुगंडशाही ही गुंडशाही फलटण गुंडगिरी गुंडगिरी सगळी मोडून काढून सर्वसामान्य माणसाला नीटपणे जगता आलं पाहिजे सर्वसामान्य माणसाला प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला सहकार्य मिळालं पाहिजे तरुणांना उद्योग काढण्यासाठी उद्योग मिळाले पाहिजेत नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही आपली जबाबदारी आहे आज ठीक आहे तुमच्या बरोबर मी पण साजरा केला पिशी पिळली त्रास दे मी कुणाला सहन करणार नाही माझ्या कार्यकर्त्यांनी जर कोणाला त्रास दिला तर लक्षात ठेवायचं रणजित दरवाजे त्याला बंद असणार आहे माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांना आपल्या करा सगळ्यांना आपलं करा काल ज्यांनी तुमच्या तुमच्या पाय शिफ्टी उपाय ठेवलाय त्यांना आपलं करा ज्यांनी विरोधात मतदान केलं त्यांना आपलं करा ज्यांनी आपल्याला त्रास दिलाय त्यांना आपला करा हा आपला धर्म आहे आपला धर्म आहे आपला धर्म एकदा निवडून दिल्यानंतर आमदार हा फलटण तालुक्याचा असतो भारतीय जनता पार्टी आणि भाजपचा आणि राष्ट्रवादीचा आमदार नाहीये तो फलटण तालुक्यातल्या महिला भगिनी बंधू आणि सर्व ज्येष्ठ नागरिक तरुण आमचा आमदार आहे त्यामुळे आमदार आपण कुठल्या पक्षाचा व्हायचा नाही ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या ठिकाणी पक्षाची बाजू जरूर घ्या पण निवडणूक सोडून राजकारण नकोय निवडणूक सोडून सर्वसामान्य माणसाला आपल्याला पुढं घ्यायची भूमिका करायची आज तुम्हाला सतरा अठरा लीड मिळाले पाटील या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी फॉर्म सुद्धा विरोधात भरला नाही पाहिजे एवढं प्रेम लोकांचं आपल्याला जिंकायचंयमक गैरसमज पसरून दिले पण तुम्हाला माहिती रणजित कोणाच्या वाया पाचव पाय ठेवला नाही मला माझ्या बायकोला माझ्या मुलींना अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी सगळं पचवलंय सगळे अपमान पचवलेले आहेत हे अपमान जनतेची सेवा करून ज्या जनतेने आज तुम्हाला सांगतो मी तुम या तालुक्यातल्या एक लाख वीस हजार महिलांनी आणि पु, पु, पुरुषांनी निवडून दिलेलं आहे त्या सर्वांना रणजित सिंह निंबाळकर सांगतोय की सचिन पाटलांना तुम्ही निवडून दिलेलं आहे रणजित सिंह निंबाळकरच्या शब्दावर तुम्ही निवडून दिले माझ्या कातड्याचे जोडे झाले तरी चालतील पण तुमच्या उपकार आम्ही कधी विसरणार नाही उपकारातून कधी निवड होणार नाही पर्सनल टीका टिपणी कुणाला मी आज ज्या ठिकाणी मुलाला आल्यानंतर मस्ती जो आपल्याला शोभणार नाही. तुमचा स्वभाव शांत आहे. आणि तुमचा स्वभाव सर्वाला बरोबर येऊन जाणार आहे. म्हणून परमेश्वराने तुम्हाला आमदारकीची संधी दिलेली आहे. या तालुक्यामध्ये या हरिभाऊ निंबाळकर असतील, मालोजी राजे असतील, कृष्णचंद्र गोईटे असतील, चिमणराव कदम असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, दीपकराव चव्हाण असतील. आणि खासदार म्हणून मी असेल किंवा हिंदुराव नाईक निंबाळकर असेल लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय प्रत्येकाने आपापल्या भूमिका बजावल्यात कोणी कमी जास्त काम केलं असेल कुणी जास्त काम केलं असेल कुणी काम केलं असेल या सर्व लोकांच्या नावाला सुद्धा पट्ट्या लागणार नाही असं काम आणि असा आमदार आणि जनतेचा आमदार म्हणून आपल्याला यापुढे काम करायचं विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी मी या ठिकाणी निर्णय घेतला स्टेज त्या ठिकाणी लावलेले पण आम्ही राजे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जवाच्या पाणी हे पाणी येईल आणि निरादेवगाचं पाणी पुढं सासवड सोडून पुढे जायला निघत त्या दिवशी या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना आपण सत्कार घ्यायचा तोपर्यंत तो मी मी तर सगळ्यांना सांगितलंय मी

माझी कार्यकर्ता तुम्हाला दुःख होईल तुम्ही मी सगळ्याला जीव तोडून सांगतो बुके आणू नका तुम्ही वया आण गोर गरीब लोकांना त्या वयाचा उपयोग होतो म्हणून मी आज सांगतो पुन्हा कुणी किती जवळ चालला तर एक रुपयाचा सुद्धा हार मी स्वीकारणार नाही जोपर्यंत आंदरोडला पाणी जात नाही ज्या जोपर्यंत फलटण तालुक्याच्या टोकाला पाणी जात नाही तो फार स्वीकारणार ना ना नाही हा रणजित सेना एक शब्द आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व नेते मंडळी तर दोन्ही आमचे तालुका अध्यक्ष असतील शहर अध्यक्ष असतील नानाच्या आणि अमोलच्या आमचा अनुप असेल किंवा अशोक रावच्या नेतृत्वाखाली काम करणारी सर्व टीम असेल त्या टीमचंही मला मनापासून एका दिवसामध्ये घड्याळाला स्वीकारलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घड्याळाला खांद्यावर घेऊन घड्याळाचा आप आमदार या ठिकाणी केला मी ही भूमिका स्वीकारली कारण तिजोरीच्या चाव्या हे अजितदादांकडे आणि अजितदादा जो जस बोलतात तसं वागतात हे मी पर्सनली बघितले ज्यावेळेस रेल्वेचा आपला प्रश्न होता रेल्वेची अडचण होती त्यावेळेस महाराष्ट्रातला आपण ज्यांना काय विरोध केला ते अजितदादा पवार माझ्याबरोबर होते या ठिकाणी जेव्हा माझ्या व्यक्तिगत अडचण आणली त्यावेळेस अजितदादा पवार माझ्या बरोबर होते आणि मला या ठिकाणी श्रीमंत रामराजे संजीवराजे तुम्हाला तुम करायची आम्ही आम्ही काम या ठिकाणी काम करून दाखवणार आहे मी शांत राहायचा अर्थ मी संत नाही मी शांत बसायला संत नाही माझ्या जर कार्यकर्त्याला धक्का लागला आणि कोणी दादागिरी केली पुढच पुढच मी सांगत नाही तुम्ही समजून जा माझा तुम्हाला आज प्रेमाचा निरोप आहे हा तुमचा निरोप समारंभ मी प्रेमाचा घातलेला आहे एक शब्द तुमच्या कुटुंबावर मला वाईट बोलायची इच्छा नाही कारण तुमचं नाव सुद्धा मी सन्मानाने घेतोय फक्त तुमच्या पोरं बाळ कार्यकर्ते त्यांना सांगा रणजित विधानसभेचा पराभव सुद्धा पचवा आणि जर काय तुम्हाला देता आलं तुम रामराजे साहेब तुम्ही लोक विधानसभेमध्ये चांगलं काम केलंय सचिन पाटलांना कधीही तुम्ही बोलवून घ्या मी सांगतो आणि तुम्हाला जर काय चांगलं देता आलं तर तुमच्याकडचं उत्तम ज्ञान शत्रूची जिरवायची ज्ञान नको पण तुमचं उत्तम ज्ञान काय असेल तर सचिन पाटलांना द्या सचिन पाटील सगळ्यांना बरोबर घेऊन जा तुम्हाला रामराजांनी जरी फलटण तालुक्याच्या विकासासाठी सल्ला दिला तर रामराजांचा सल्ला मागा पुढे घ्यायला बघू नका शत्रूचा सल्ला आणि आपल्या राज्यासाठी आपल्या मातीसाठी आपल्या गावासाठी जर कोण सल्ला देत असेल तर त्याचा सल्ला स्वागतापुरे केला पाहिजे सर्वांचा या ठिकाणी फेटा बांधून आदर करा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की उद्या दीपक चव्हाणांचा तरळगाव मध्ये जाऊन त्यांचा पाच वर्ष 15 वर्षाच्या कामाबद्दल तुम्ही जाऊन त्यांचा भेटा बांधून सरकार करायचा ही आपल्याला संस्कृती पटल मध्ये आणायची आणि हे संस्कृतीची सुरुवात दीपक चव्हाणांना भेटा बांधायची सुरुवात सचिन पाटील या ठिकाणी ज्यापासून करतील मला खात्री आहे आम्हाला कुणाला दुःख द्यायचं नाही कुणाला वेदना होऊन द्यायचं नाही सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय पोलीस प्रशासनाचं काम काय मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची साहेब काही लोक राष्ट्रवादी तुतारीच्या नावावरची माणसं जी काय दादागिरी या ठिकाणी करत करत होती होती त्यांना विनम्र पद्धतीने सांगून मोडून काढा नाहीतर तुमच्या पद्धतीने मोडून काढा प्रशासनाला मला सांगायचंय अधिकारी वर्गाला प्रांत शिरणार सगळ्यांना मला सांगायचे की कितीतरी तुमचे तलाठी आणि ग्रामसेवक या ठिकाणी उघड मध्ये आमच्या विरोधात काम करत होते त्यांना त्यांना आता तुमचा निरोप द्या की जे झालं ते झालं जे झालं ते झालं निवडणुकीमध्ये तालुक्यातले सव्वा लाख लोकांनी सचिन पाटलांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे उद्यापासून सचिन पाटलांचा आदेश सचिन पाटलांना सहकार्य करायची भूमिका घ्या झालं गेलं गंगेला मिळालं ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ग्रामसेवकांनी ज्या जिल्हा बँकेच्या विरोधामध्ये काम केलंय त्याला मोठ्या मनाने सचिन पाटलांनी माफ करावं या सर्वांनी माझ्या मुळे त्रास झाला असेल त्या सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतोय आणि तुम्ही जो विजय ज्या ताकदीने विजय संपादन केलाय तुमची लक्षात घ्या एवढ्या शिक्षण तीन तीन कारखाने आणि माझ्या बरोबर असणारे माझे सगळे पाटलांना सर्टिफिकेट आणण्याकरता आपण जाऊन द्यावं आणि मला दोन मिनट पुढं दोन मिनटं या पुढे बोलायचंय आता लवकर पैठण तालुक्याच्या वस्त्या दलित समाजाच्या वस्त्या या सगळ्या दुरुस्त करायचे काम आपल्याला करायचे जे राहिले राहिलेत त्यांना असलेलं म्हटलं झालं त्याला पुढे घ्यायची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि मागं राहिलेला सगळ्यांना पुढे घ्यायचं आपल्याला काम करायचंय मुली शाळेत जाता यावं त्याच्यासाठी ज्या सुविधा लागतील त्या सर्व आपल्याला करायचे मारायला म्हणजे लागू हेल्थपटे बांधण रस्त्याचे प्रश्न असतील लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न करू मी तुम्हाला या ठिकाणी तुमचेही आभार मी मला मानायचे नाहीत यातल्या कुठल्याही आभारात मला तुमच्या मुक्त व्हायचं नाही आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मला माना मानायचे नाही तर मला तुमच्या सगळ्यांच्या ऋणामध्येच कायमस्वरूपी राहायचंय आणि तुमच्या उपकारामध्ये राहायचं फक्त आज माझी विनंती आहे कुणी नशा करायची नाही दारू प्यायची नाही आणि जर माझ्या कानावर तस आलं तर मी मग सांगितले दे की त्याला कायमस्वरूपी दरवाजा बंद मी करणार आहे जो चुकीचा वागेल लोकांना चुकीचा त्रास देईल विरोधकांच्या जा दारात जाऊन त्रास देईल त्याला माफ करणार नाही ही मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आणि आपण याच ठिकाणी आज सभा होणार होती विचार करून ठरवलंय की जोपर्यंत डोंबलकोडीचं पाणी ज्या दिवशी मीरा देवगरचं पाणी ज्या दिवशी डोंबलकोडी देईल त्याच दिवशी गजानन चौकामध्ये या ठिकाणी सभा करू आणि आज सर्वांना मी या ठिकाणी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपली ही सभा आपण या ठिकाणी विसर्जित करू विजय तुमचा झालेला आहे जो विजय तुमचा झालेला आहे हा तीस वर्षाची सत्ता मोडून काढलेला विजय तुमचा आहे तुम्ही तुमचा विजय बसवा आणि कुठल्याही चुकीच्या घोषणा कुठल्याही चुकीच्या घोषणा आपल्याला द्यायच्या नाही मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे खास दिवाळीसाठी शिव पार्वती होलसेल साडी डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटी मध्ये आपणास मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस वेअर मेन्स वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते होलसेल ड्रेसेस पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटन संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची फलटण पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प प्रति गुंठा तीन पॉइंट नव्याण्णव लाखांपासून पुढे तर मग वाट कसली पाहताय आजच आपला प्लॉट निश्चित करा आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन मौजे ठाकूर की मंगल कार्यालयाच्या पाठीमागे फलटण सातारा रोड संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ